मित्रांनो, समोर वाहत असलेला प्रवाह म्हणजेच महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोयनामाई. आणि या कोयनामाईच्या प्रवाहामध्ये या ठिकाणी हे बैल आणि ही लहान मुलं नक्की काय करतायत हे आपण व्हिडिओतून पाहूयात.
तर महाराष्ट्रातील बैलप्रेमींचा मनापासूनचा आणि मनातला नाद म्हणजे बैलगाडा. आणि बैलगाड्याचा या ठिकाणी पाहू शकता मारुलकरांचा उल्हास आहे या ठिकाणी आणि तो कुरुळकरांचा तिकडे राजा आहे. आणि आज आपण यांना मित्रांनो पोहण्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर पोहणं बैलांच्या जे शर्यतीची बैल असतात त्यांच्यासाठी अतिशय महत्वाचं असतं ते पोहणं. पोहणं झाल्यानंतर त्यांच्या ज्या शिरा असतात त्या मोकळ्या होतात आणि चांगल्या पद्धतीने त्यांना पळताना ग्रीप येण्यासाठी हे कशा पद्धतीनं हा उल्हास आता आपला पाण्यामध्ये गेलेला आहे. आणि राजाला बघा कशा पद्धतीनं स्वच्छता त्याची चाललेली आहे. ही महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोयनामाई आहे आणि या कोयनामाईच्या या डोहामध्ये या ठिकाणी आपल्या उल्हासला आणि राजाला या ठिकाणी पोहणी घालायची चाललेली आहे. आदत वयात असलेला आपला उल्हास, उल्हासला किंग सुद्धा म्हटलं जातं. आणि हा आपला कुरुळकरांचा कोकण केसरी राजा.
तर मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्र म्हणजे संस्कार आणि संस्कृती. आणि आपल्या संस्कारांमध्ये शिकवलं जातं की नेहमीच पशु पक्षी आणि प्राण्यांचं संगोपन आणि संरक्षण करणं, त्यांची सेवा करणं. आणि बैल म्हणजे आपल्या जीवनातील एक अविभाज्य घटक, आपल्याला शेतीमध्ये उपयोगी पडणारा, शेतीमध्ये मदत करणारा आपला मित्र म्हणजे बैल. बैलाला आपण बेंदूर आणि बैलपोळा या सणांदिवशी त्याचं पूजन करतो, त्याची सेवा करतो. आता या अशा पद्धतीनं त्यांना व्यायाम होतो मित्रांनो. ज्यावेळी त्यांना पोहणी घातली जाते तर तेव्हा जर त्यांचे कुठले स्नायू वगैरे आखडले असतील किंवा शिरा आखडले असतील, रक्त गोठलेलं असेल, रक्तांच्या गाठी असतील किंवा त्यांना पळत असताना जर कुठे जखम झालेली असेल, मुक्का मार लागलेला असेल, तर हे पाण्यामध्ये पोहत असताना संपूर्ण त्यांच्या बॉडीचं रिलॅक्समेंट होते, व्यायाम होतो आणि व्यायाम झाल्यामुळे त्यांचे आखडलेले स्नायू ढिले होतात आणि त्यांच्या शरीराचा व्यायाम होतं, त्यामुळे बैल आपले फिट राहतात. हे पोहणी घालणं त्यासाठी महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीनं पोहणी घातलेली तुम्ही कधी पाहिले का मित्रांनो? कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हा कोयनामाईचा प्रवाह कसा वाटला? खूप मोठा प्रवाह आहे, तरीसुद्धा ही लहान मुलं आत पाण्यामध्ये जातात. आता मित्रांनो, या राजाला सुद्धा पोहणी घालून झालेली आहे. याच्यानंतर पुढे जाऊन काय केलं जातं तर या बैलांना बाहेर काढलं जातं आणि बाहेर काढल्यानंतर थोडा वेळ सुकवतात. धूळ मातीमध्ये बांधत नाहीत, गवतावरती बांधलं जातं आणि गवतांवरती बांधल्यावरती ते सुकल्यानंतर त्यांना घरी घेऊन गेलं जातं. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं बैलांचं पोहणी असते. तर कशी वाटली माहिती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि बैलप्रेमी असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपल्या राजाला सुद्धा न्यायचं चाललेलं आहे, बघू शकता.
राजाला नेऊन आता गवतावरती बांधणार. उल्हासला अगोदर बांधलेलंच आहे. तर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.